काम करा तर कुठं पाणी नाही, पाऊस नाही, काही नाही. पण आता लय दिवस झाले ते सावकाराकडेच नव्हते गेले मी. सावकाराकडेच जाते काम पाहायला. म्हणजे कसं आहे, सावकार जरा पैसे बी जादा कमी देते आणि त्याला कामाचं एवढं काही ते टेन्शन नाही, जे होईन ते होईन. आहे का नाही काय माहित पण इथं. सावकार साहेब, हो आहे कोणी?
कोण आहे का? कोण आहे मध्ये आहे?
मी ना
बोला ना. काय
काम पाहिजेत मला.
काम?
हा.
काम माणसं भरेल माझ्याकडे, बाया आहे न माणसं आहे.
अहो, आता तुमच्याकडे काम नाही तेव्हापासून मग कामच सुटलं.
पण मग मला आता कामाची गरज नाही, कारण काम मा सगळं चालू आहे.
हा.
किरकोळ कारकोळ आहे, एक तासाचं काम फक्त.
एक तासाचं?
हा,
एक तासात काय काम होईल?
एक तासात काय आता घरात लावरायचं नाही तर मळ्यात लावरायचं.
घरातलं आणि मळ्यातलं?
हा,
म्हणजे मळ्यात काय काम करायचं?
मळ्यात काय नाही, ते गिन्नी तोडायचे, घास तोडायचा, ऊस तोडायचा, एवढंच.
चारा पाणी.
चारा पाणी फक्त.
आणि घरात?
घरातलं काय नाही, घरातलं हेच धुणं भांडे करायचे होते.
हा का?
हा,
मग तुमच्या घरचे मंडळी कुठे गेले?
तसं नाही, आता आम्ही अं, धुणं भांडे करायला बाई ठूत राहतो, पण ती बाई आमची ना चार पाच दिवस रजेवर गेलेली.
हा.
तिकडं कुठं काय अं, कार्यक्रम आहे त्यांच्या म्हणा, त्यांची कुठं देवी बसली काय माहिती.
अरे बापरे. घरातलं नाही काम करत मी, पण मग बाहेरचं करते.
हा ना, पण मग अं, एकाच तास आहे बरं का काम, कायमचं काम नाही तुम्हाला.
हा. पण मग एका तासात काय येशाल तुम्ही मला?
एका तासाचे काय पाच एक हजार, याच्यापेक्षा जास्त नाही देत मी.
एका तासाचे?
हा.
हो मग करेल ना मग मी.
हा ना,
हा. असं येळ बार दोनशे रुपयात घासाड्यापेक्षा मग मला जर एका तासात तुम्ही पाच हजार देऊ राहिले येईन मी.
चालेल. हा. हा, देईन ना मग मी, काय प्रॉब्लेम नाही.
चालेल, पण लय काम ना करून घेऊ माहिती ना.
नाही नाही, पण मळ्यातलं काम आहे, त्याला काय काय जास्त करून घ्यायचं.
हा मग.
मग चला न जावा, मळा दाखवून देऊ का?
पैसे
का माहिती तिकडंच मळ्यातच काम झालं का लगेच पैसे.
लगेच पैसे द्याल?
हा.
हो मग तर लय भारी काम मग. आणि अं, किती दिवस पण मग?
मग एक तासाचं काम आहे, दिवस काच आता बाकीच्या माणसं आणि बाकीच्या बाया माझ्याकडे आहे, तर मग तुम्हाला कायमचं काम, एखादी बाई जर सोडून गेली ना मग ठेवतो तुम्हाला कायमचं कामाला.
हा मग. हा. हा का?
हा.
चालेल मग तसं करू.
हा ना, जेव्हा गरज पडली तर अशी एक एक तासालाच येत जा घंट्या घंट्याला, कारण टेम्पररीच राहा, असं कायमचं फिक्स केल्यावर मग काय बाकीच्या बाया बळच कसं काय काढून द्यायचं मग.
हा काय? तुमच्याकडे बाय फिक्स आहे ना?
हा.
मग मी टेम्पररीच का?
हा, जेव्हा गरज पडन तेव्हा येऊन काम करून द्यायचं मळ्यातलं.
अरे बाप. चालेल, टेम्पररी टेम्पररी मला काय पैसे संख्या नाही.
हा, चालेल मग, चला मळा दाखवून देतो मग.
हा चालेल.
हा, मग
तुम्ही येणार का माझ्या संग? असेल बाय तिकडे मग जाते ना मी.
नाही, मा मळा माहिती ना.
मला तर नाही माहिती एवढं मला.
नाही का, मग मला यावं लागेल स्वतः दाखवायला. गिन्नीपर्यंत येतो ना मग, गिन्नी दाखवून देतो.
हा.
मग ती ता- तोडायची आणि ट्रॅक्टर भरून द्यायचं आणि एका तासात काम आवरलं का तुम्ही तुमच्या घरी निघून जा, मी माझ्या घरी.
हा. चालेल चालेल.
चला मग जाऊन येऊ.
हा.
चला मा वावर दाखवतो.
हा चालेल.
ते काय बाकीचा विषय असा आहे, बाकीचे लेबर आहे त्यांना सगळ्यांना तीस तीस हजार रुपये महिना आहे, लेडीजला वीस वीस हजार रुपये फिक्स ठेवेल मी.
हा अहो मला तुम्ही आधीच भेटले असते, मी पण कामाला राहिले असते ना मग.
नाही ना, आपला माळा लय मोठा आहे, दोनशे बेगे क्षेत्र आहे आपलं. मग मला काय माहिती, मला वाटलं जात असेल कुठं कामाला, बरं आहे का नाही?
नाही मी जात होते बाबरावकडं, पण बाबराव काय कधी मध्ये काम देत त्याच्यामुळं परवडत नाही ते.
हा हा नाही नाही जा द्या म्हणतो, राग नका येऊन देऊ तुम्हाला, कारण तुम्ही तुमच्या पाहून असं वाटत नाही तुम्ही दिवसभर काम करशान, तुम्ही तर एक घंट्याच वाटत काम, एनर्जी तेवढीच आहे असं वाटत लई.
काय? अहो नाही, मी लई काम करते. हा एकदा कामाला बी लागले ना माग पुढे पाहतच नाही मी.
हा चालेल मग, आता मला पाहू द्या समक्ष आज. हा चालेल.
हा तुम्ही किती काम करून घ्या, आता पाच हजार देणार म्हणलं काय?
हा चला, मला आपला इकडे जवळ आहे ना. चला मी काय म्हणतो मॅडम, हे बघ हा गिन्नी आहे इकडं, हा आपला मळा आहे.
काय? हा अरे बापरे.
हा इथं कांद्याचं रोप टाकेल शेजारी, तिकडं काय काय जायची गरज नाही, हे सगळं आपलं आहे. हे कापायचं, ट्रॅक्टर भरायचा, एक तासात झालं पाहिजे बघा, कारण तिकडं काही उपाशी मरतील
हा अहो याचे म्हणले तुम्ही एक पाच हजार एका तासाचे, पण मग लय मोठी गिरणी मी एकटे कस का कापू मध्ये?
मग. हा असं नाही, आता मी आपला आता करार झाला ना, इतक्यात बोललो ना, एक तासातच काम करून द्यावं लागेल तुम्हाला. पाच हजार काय दिले ते, पाचशे रुपये समजते काय पाच हजार?
अहो पण मध्ये काही असलं कोणी वाघ बीग मग काय करायचं?
इथं कायच वाघ बीक, शेजारी पाजारी घर आहे, इड वाघ कस काय येतो, रस्ता आहे जाता, इड कुत्रे आपले राखण, मग वाघ नाही त्याला काही नाही, कारण काय करीत नाही मध्ये तुम्ही.
आपण मग लय हो राहिले होते एवढं माझ्या डोक्याच्या वर आहे ते
चला काय लय भाऊ राहील. अहो या इकडचं नाही तोडायचं, या चार सर तोडायचे फक्त.
चार सारे का?
हा
चालेल मग सोडीन मी. सोबत येता का?
चालेल मग, मी उभा आहे ना, एक तास थांबवतो ना मी.
हा ना एकटा?
चला. हा घ्या तोडून मग.
हा मग काय अडचण नाही, मग सोबत असलं मग काय भिव नाही मला.
हा घ्या तोडून, कसं तोडे त्या मला पाहू द्या.
हे कुठे कोयता बिता काय इळ?
तिडच आहे ना मध्ये शेजाव पा ना, आपल्या शेजाव पा मध्ये होऊन.
हा
हा हा तिड आहे पा. हा
अहो मला नाही काम असतं वय, काय काम करत नाही काय मी?
हा एकच नंबर आहे बाका.
मग
काय पाच हजार तर आपलेवाले वसूल होते बाका. अशीच बाई पाय ना आपली कामाला.
हा
आला ही बाई पर पहिल्यांदा भेटली असती तर मावाला एवढं उघड्या पडलं नसतं ना. सगळ्या गाई दररोज तो गाडी उपाशी ठेवतो. आता ही बाई आजपासून आली ना, सगळ्या गाई मोकार दूध देतील मायावाले बर का.
अहो लय लागू राहिला होत्या हाताला.
हा नाही लागतच ते, हा लागत त्याला काटे राहत्या.
हा हा
हा चांगलं करा पण मग. हा हा जाऊ का मी?
हा करेन मी आता, जातो ना. हा जा बरोबर शेजार का
हा चालू दे मग. हा हा
गेला मालक एकदाच. आता मला काय पाच हजार भेटणार एका तासाचे, मी काल एवढं ताण घेऊ, मी बसून राहिले मग पाच हजार पकणारच आता. आता नाही मी टेन्शन घेत.
काय?
जाऊ दे आता जा.